नमस्कार मंडळी, welcome to my new vlog. Guys, तर आपल्या न्यू vlog मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गाईज, आज राणीताईचा गणपती विसर्जन करणार आहे. आज पाचवा दिवस आहे. त्यांच्याकडे 5 दिवसाचा गणपती असतो, तर आता आज विसर्जन होणार आहे त्यांचा. वाईट वाटते तुला? आपल्या अर्नाला पण गणपती आहे ना, जाऊया ना. तर गाईज, आता संध्याकाळी गणपती विसर्जन होणार आहे आणि आता खेळ वगैरे खेळणार आहे तिकडे. तर तुम्हाला दाखवतो कसे काय खेळणार आहेत. छोट्या मुलांचे गेम आहेत ते दाखवतो आणि विसर्जन सुद्धा तुम्हाला दाखवेल याच ब्लॉगमध्ये. थोडा थोडा बनवेल, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या ब्लॉगला सपोर्ट करत राहा. आम्हाला सुद्धा करत राहा, याला सुद्धा करत राहा. त्याला काय तर भेटूया पुढे, चला दाखवतो. हे स्टार्ट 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 स्टार्ट, हे स्टार्ट आहे. चला चला लवकर पटापट.
चलो स्टार्ट हो गया गेम.
ए हात नाही, हात नाही, हात नाही, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
यस, गेम मध्ये अमय विनर होत आहे आणि त्याला गिफ्ट देण्यात येत आहे. चॉकलेट.
ओ मामा, तुमच्याकडे डब्बा आहे तो द्या. डब्बा द्या, डब्बा. तो डब्बा द्या.
फेकायचं नाही, हातात द्यायचं, फेकायचं नाही, चालू कर.
धीरज, तुझे ब्लॉग अजून कोणतरी बघेल मी.
तुलाच पहिले दाखवतो थांब.
यू चल लवकर, एक डान्स कर लवकर. कोणतं गाणं?
सूरज पहिल्यापासून चला.
हाँ, युपी हारने पे सबसे बड़ी सजा यही है, डांस करना है. वो तेरा सबसे वीक पॉइंट है.
You dance कर चल.
जीतना.
शिव बाहेर हो आता, शिव बाहेर हो. ए जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे. 1 2 3 स्टार्ट.
हा अमय अमय अमय.
सगळ्यांना नाचायचंय.
गाडी गाडी डान्स डान्स.
हा चल चल, डान्स कर, चल.
युवी एकदम वाय आहे.
उठ अमय, उठ.
घूमे खातिर गाडी हीरो होंडा खोजेली, घूमे खातिर गाडी हीरो होंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी गुंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी।
ए नाच नाच, गाणं ना संपलं, नाच नाच नाच, चल.
युवी, ऐसा कॉन्फिडेंस होना चाहिए. नाचे ना वो मला कुठे पण नाचायला
1, 2, 3, start.
Dirty gangster, I love to the fashion, to viral sensation, representing nation, पण नखरे हजार. किती साधी सिंपल आणि दिसते स्टायलिश, तुझ्या समोर फिकी बेबी बिल्ली आयलिश. तुझ्या डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण, तुझे नखरे हाय पण I like it like it. तुझं nose pin, earring, eyelashes, bling bling, highlight, blush आणि लिपस्टिक पिंक पिंक. ए माझी गर्ल, ए
ए, जा, हा, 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 इकडे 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 इकडे, व्हिडिओ मध्ये दिसते, इकडे आहे.
काय करणार? डान्स करणार, काय करणार?
गाणं कोणतं? तू कोणता डान्स? अरे तू काय पण लाव, आपल्याला डान्स होता.
हा, काय पण लावला. काय तुला काय करायचं आहे? तुला काय करायचं आहे? डान्स करायचं, नाटक करायचं, काय करायचं? गाणं बोलायचं आहे, काय करायचं?
नीचे जा रहा आप खेल के.
गाणं बोलायचं आहे, गाणं बोलायचं आहे. हा चालेल, चल. ए, कुठलं पण गाणं बोल, कुठलं पण बोल.
नाचायला सांगतो.
माईक देऊ तुझ्याकडे? हा, अय माईक दे, माईक दे, माईक दे.
गाणं गातो.
हा, गाणं गातो. हा, इकडे इकडे समोर आहे. हा.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल सेक्सी सेक्सी हाय किती सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते घेऊन.
ए,
वा वा, छान छान.
तू माईक आहे ना, आरती बोलतो ना, लांब.
थोडे लांब, थोडे लांब, थोडे लांब.
तू पहिली मॅच जिंकला ना? पहिली मॅच जिंकला ना? हा मग.
1, 2, 3, स्टार्ट.
हा मग.
जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी हाय.
आता मजा येणार आहे ह्यांच्यात, ह्यांच्यात मजा येणार आहे.
तुला 100 100
ए, फेकून नाही द्यायचं, हातात द्यायचं.
तुझी कंबर
फेकून द्यायचं नाही, फेकून नाही द्यायचं.
हाय किती सुंदर तुझं टिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे.
ए, मटकी पकडली मटकीला. नाही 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 नाही, संपला नाही. ए बटकी उठ.
उठ की, काय करणार?
बटकी उठ, बटकी उठ, चल उठ, चल बडाबड चल उठ. काय करायचं तुला? नाचायचं? हा पोयम, हा हा, बोल, चल पोयम. उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
हे फेकायचं नाही, फेकायचं नाही. हातात द्यायचं, हातात.
ए हाथ में देने का, हाथ में देने का.
ना डांस आता है ना गाना आता है.
एक झप्पी पाहिजे म्हणे ना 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 ना, बाबा पप्पी पाहिजे म्हणे ना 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 ना, तू भारी दिसते म्हणे या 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 या, किती नखरे करते ना, सगळ्यांची हात घेती, भारी नटलेली,
फेकायचं नाही, फेकायचं नाही. फेकणे का नाही.
ए लावण्या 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 लावण्या, नाही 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 लावण्या नाही, लावण्याच आहे.
युवीची बाटली.
व्हिडिओ मध्ये दिसते लावण्याच आहे, लावण्याच आहे. हा माझी व्हिडिओ चालू आहे. लावण्याकडे संपलं, लावण्याकडे संपलंय, लावण्याकडे संपलं.
लावण्य काय करणार डान्स?
हा चल लाव, कालविंदी लाव, चल.
संजू त्याने सगळ्यांना
काय नाही, तू पहिलं प्राइज घेतलं ना, संपला विषय. आता तू बस झालं, तुला भेटलं ना गिफ्ट तुझं.
मेरी बेटी चाबी खो गई.
पुढे चला, पुढे चला.
तुझे आज डांस करना ही पड़ेगा,
Welcome to Techno Music Player.
नाचना ही पड़ेगा.
नहीं तो ऐसे कर, ऐसा वाला डांस तो अभी नया है ना, ऐसा ऐसा वाला कर.
के साथ दे
लाव लाव. ए टाळ्या वाजवा जरा.
ए, टाळ्या, टाळ्या.
ए लास्ट दोघं आहेत, लास्ट दोघं आहेत आता.
तो फेकणे का नाही, फेकणे का नाही.
1 2 3 स्टार्ट.
हे थोडं आगे
तुमच्या समोर आले की काही सुचत नाही, वाय वाय धडक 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 जोरात वाय वाय, तुम्हीच माझे आहो होणार आहो, बोलू बोलू वाटते पण पोरगी मी शान.
आराम से, आराम से, आराम से, आराम से. हळू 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 हळू.
नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी.
आ, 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 गेला.
तू जीत गया, तू जीत गया.
ए, कोण गेला?
ती गेली.
ठीक आहे, गेली.
जीता है तुझे नाचना पड़ेगा, नाचना पड़ेगा.
अरे तो घाबरला जाम.
तुझे और परी को दोनों को नाचना.
परी, क्या करेगी तू?
अरे मी काय एवढी काय टंकी पोरगी आता धाव धाव करायला?
डान्स
माझं तंगडं दुखतंय, मला माहिती आहे तू कशी जीव जीवावर हे करते ती. अभी युवी को भी नाचना पड़ेगा.
ए, याला पण इथे जोडला, नाचवा.
गणपती बाप्पांनी ऐकलं त्याचं.
साप जीव गेला. बापाला फिरला तर शाप.
ए, त्याला लाज वाटते डान्स करायला.
तुला आता मग फिरला तर शाप.
ए, ह्याच्यात कोण गेलंय? कोण गेलं व्हिडिओ मध्ये?
दिसेल, बघू.
अभी तेरी बारी है. अरे तू जीता ना, तुझे भी नाचना
ऐसा हाथ हिलाएगा तो भी चलेगा.
ए, युवीला प्राईज दिला जाय.
नाचना तो पड़ेगा पागल, जीता है ना तू.
आता याच प्रकारे तिसऱ्या गेमसाठी सुरुवात होणार आहे.
आता तरी जिंक.
चल अभी
आता बॉटलवाला खेळणार आहेत.
चला लवकर लवकर.
गाईज, आपले पेन सुद्धा आहे बघा, पेन सुद्धा बांधून वगैरे ठेवलेले आहेत. आता बोचाला पेन लावून <laughs> बॉटल मध्ये टाकायचं आहे.
माझ्या होशामध्ये होल पडतो नाही डायरेक्ट खरं पाक.
उभी राहा, हात लावतो, उभी राहा.
आणि तो हात लावणार असा
थोडं थोडा आगे हो जा, थोडा थोडा आगे हो जा. पहिला खडा रो खडा.
तो आउट. जो हात लावणार तो आउट. यांच्या व्हिडिओ मध्ये मी आली की काय? मी आता गाणं स्टार्ट करणार
ए, 1 2 3.
आणि मग स्टॉप झाल्यावरती ज्याचं गेलं त्याला प्राईज.
चला, चालू चालू, गाणं चालू करा.
हले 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 ती माझ्या पाठी पाठीशी, दुनियामध्ये का नाना पाठीशी. ओ जब मेरी बंदी लगाती बिंदी, फिर क्या परी क्या अप्सरा, पहना जो कुर्ती काली काली चांदी शर्माए शर्मिला, माय सो शाय शाय.
तू आता हरला, तू हरला, तू हरला, तू आउट, तू आउट, तू आउट, चल तू आउट, चल तू आउट, तू आउट, तू आउट, तू आउट.
अरे ठेव ना आता, ठेव पटापट, चल चल पटापट ठेव. तुम्ही पोटात दुखेल तुमच्या आता बघा,
आता उभी राहा, उभी राहा. आता
जरा पोटात दुखेल तुमच्या आता, जरा थांबा जरा होईल, <laughs> पोटात दुखेपर्यंत असतील आता तुम्ही.
गाणं चालू झालं ना तर तुम्ही काय, आम्ही काहीतरी करू नये आता पंखा
रे कवर.
चालू चालू चालू.
1 2 3 स्टार्ट.
नी सोडी बाय बाय बाय, घडी घडी बोलत बसते, अहो तुम्ही जेवलात काय? अहो तुम्ही जेवलात काय?
अरे दोघे दोघे दोघे, अरे सोड दे क्या, सोड दे.
सांगा जेवलात काय? जेव्हा ती लावते गंधक आणि गळ्यात सोन्याचा नेकलेस, बनवते मला ती बंधक, एका सेकंदात होतो मी स्पीचलेस. marathi पोरगी संस्कृती जपते.
ए अमय जा, अमय जा, अमय ए जा बाहेर हो, लावण्य बाहेर हो. नाही नाही आहे आहे.
आता फायनल गेम आहे वेदांत आणि अभयमध्ये.
ए हा दोघांची फायनल आहे आता.
चला लवकर लवकर, वेळ खूप कमी आहे, पटापट.
ए वरती खाली कर, वरती खाली कर अमय, वरती खाली कर अमय, अमय.
दोघांना दोघांना गिफ्ट.
दोघं सेम आहे. वा अमय टाक, अमय टाक.
त्या ठिकाणी विनर झाला आहे आणि त्याला बक्षीस आहे.
हे त्याचं गिफ्ट द्या.